संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरण विष्णू चाटेचा माइंड गेम. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास वेगात सुरू आहे. या प्रकरणी अटक केलेल्या आरोपींमधील विष्णू चाटे यानं त्याचा मोबाईल अजून पोलिसांच्या हाती दिलेला नाहीये. पोलिसांनी इतर आरोपींचे मोबाईल जमा करून घेतले. चाटेनं त्याच्या मोबाईल नाशिकमध्ये फेकून दिल्याचं पोलिसांना सांगितलंय. त्यामुळे त्याच्या फोनमध्ये नक्की कोणते सिक्रेट दडलंय असा प्रश्न सीआयडी आणि पोलिसांसमोर आहे. देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत पोलिसांनी पाच मोबाईल जप्त केलेत. हे सर्व जप्त केलेले मोबाईल तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. मात्र आरोपी चाटे यांना मोबाईल न दिल्यामुळं गूढ आणखी वाढलंय. चाटे याचा मोबाईल अजून सीआयडीला सापडलेला नाहीये. या प्रकरणी चाटे याचा फोन सापडल्यास अनेक प्रश्नांची उकल होईल असं पोलीस म्हणत आहेत. चाटे यानं स्वतःच्या मोबाईल नाशिकमध्ये फेकून दिल्याचं पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलंय. मात्र विष्णूनं हा मोबाईल नेमका कुठं फेकला हे पोलिसांनी विचारले असता त्यानं ते ठिकाण आठवत नसल्याचं सांगितलंय. त्यामुळे चाटे याचा मोबाईल सीआयडी यंत्रणेला सापडत नाहीये. चाटे याच्या मोबाईलवरूनच वाल्मिक कराडला फोन केल्याचा संशय व्यक्त केला गेला. याच फोनवरून खंडणीची धमकी देण्यात आली होती. त्यामुळे तपासात चाटे याचा मोबाईल अतिशय महत्वाचा आहे. तसेच चाटेच्या मोबाईलवरून वाल्मिक हा अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत बोलला होता. त्यानं दोन कोटींच्या खंडणीसोबत हातपाय तोडण्याची देखील धमकी दिली होती, अशी ऑडिओ क्लिप पोलिसांना सापडल्याची माहिती मिळते. त्यामुळे या तपासात चाटे याचा मोबाईल अत्यंत महत्वाचा आहे. पण चाटे हा फोन फेकल्याचं सांगत आहे, त्यामुळे त्याचा मोबाईल शोधणं हे पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे. दरम्यान देशमुख हत्या प्रकरणात विष्णू चाटे याला उद्या पुन्हा न्यायालयात हजर करणार आहेत. मात्र कृष्णा आंधळे हा अजून देखील फरारच आहे.